मी श्री तानाजी रामचंद्र दुर्गे 2019मध्ये ग्रामपंचायत उंडवडी सुपा येथे घर विकत घेतले. त्या घराला शौचालयाची सोय नाही म्हणून मी उंडवडी ग्रामपंचायत इथं मी लय अर्ज दिले तरी या लोकांनी माझ्या अर्जाकडे दुर्लक्ष केले. म्हणून मी स्वतःच्या खर्चाने तिथं शौचालय उभा केले. शौचालय उभा केल्यानंतर गावातील उपसरपंच रोहिणी गवळी आणि सदस्य गोरख गवळी, सुरेश गवळी, सुरेश गवळी आणि भास्कर भगत हे 5 जण आणि अनोळखी 2-3 माणसं आली आणि मला लाथाबुक्क्यांनी हाणून माझे कपडे बिपडे सगळे फाडले आणि घाण घाण जातीवाचक मला शिव्या देऊन गेले आणि शिव्या देऊन जाताना मला दम देऊन निघून गेले. यानंतर मी सोपा पोलीस स्टेशनला त्यांचा गुन्हा नोंद केला. गुन्हा नोंद होऊन ते 5 आरोपी आणि 2-3 अनोळखी व्यक्ती आणि पोलीस प्रशासन हे माझं काय कमी जास्त झालं तर हे माझ्या याला जबाबदार राहतील.